नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका, अगदी टी आर पी मधली एक नंबर मालिका ठरलं तर मग. या मालिकेत आता आपण बघतो की सायलीला लोखंडेवर संशय आला होता, लोखंडे फॅमिलीवर. त्यामुळे अर्जुन आणि सायली एका बाईकडे गेले असतात. ती बाई सांगते त्यांना की मैनावती आणि सदाशिव लोखंडांनी सायलीला म्हणजे बबलीला पैशाकरता विकलं होतं. आणि मग अर्जुन सायली त्या बाईला घेऊन अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतात आणि सायली सुद्धा मैनावतीला घेऊन तिथे येते. मग पुढे काय घडतं ते बघायला तुम्हाला खूप मजा येईल. चला आपण आजचा भाग सुरू करूया. तर होतं काय, सायली मैनावतीला विचारते, आई तू ह्या बाई बाईला ओळखतेस का? आता मैनावतीने तिला ओळखलं असतं, पण आता हो म्हटलं तरी प्रॉब्लेम, म्हणून काय करते मैनावती म्हणते, नाही नाही ही बाई कोण, मी आजच बघते, ही बाई कोण मला नाही माहिती, आणि चल सायली आपल्याला बाहेर जायचं आहे, मग चप्पल वगैरे घ्यायची आहे. मात्र सायली म्हणते, आई अरे शांत हो, मी तुला काय विचारलं, ह्या बाई तुला ओळखलंस का? कारण ह्या बाईने जे सांगितलं ना त्यानुसार तू म्हणजे मा तू आणि बाबांनी मला हिला विकलं होतं ते पण पैशा करता, ते खरं आहे का ते सांग. मात्र मैनावती रडायला लागते. ते म्हणते, सायली तू काही काय बोलते, तुला कोणती बाई काही सांगते आणि तू तिचं ऐकते, तुला मी माझ्या पोटामध्ये नऊ महिने सांभाळलंय बाळा, मी तुझी आई आहे आणि तू कोणती बाईच ऐकते. मात्र ती बाई चिडते मग, हे मैने तू आणि तुझा दरोडा नवरा सदाशिव माझ्याकडे आले होते ना, मी दिलेल्या पैशातून तुम्ही दुकान सुरू केलं, नाही तर उपाशी मेल्यास तू आणि तुझ्या पोरी. मग मात्र काय करते मैनावती रडायचं नाटक करते. ती जाते अर्जुनचे पाय धरते आणि अर्जुन म्हणते, जाय पो तुमच्या सासू आपण होतोय, तुम्हाला दिसतंय का, मी तुमचे पाय तोपर्यंत सोडणार आहे जोपर्यंत तुम्ही म्हणता की तुमचा माझ्यावर विश्वास आहे. अर्जुनला विचार काही कळत नाही. सायली म्हणते, आई पाय सोड, उठ, हे त्यांचं ऑफिस आहे, इथे धिंगाणा नको आहे. मात्र ती मैनावती ऐकायला तयार नसते. मग अर्जुन म्हणतो, उठा उठा उठा, मला तुमच्यावर विश्वास आहे. मग मात्र सायली तिला म्हणते, ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आजच्या पुरता मी हा विषय बंद करतो, पण या गोष्टीच्या मुळाशी आम्ही जाणार हे लक्षात ठेव. मैनावती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते करा, माझा काही संबंध नाही. मग अर्जुन काय करतो, इन्स्पेक्टर सावंतांना फोन करतो, कारण ते बाईने जे केलं ते मित्रांनो खरंच चुकीचं होतं. लहान मुलांना असं कोणी चुकीचं वागवतं का? मग अर्जुन त्या इन्स्पेक्टर सावंतांना फोन करून त्या बाईला पोलिसांच्या हवाले करतो आणि दोघे घरी येतात. घरी आल्यानंतर मात्र सायली अजूनही दुपारी जे काय घडलं त्या विचार करत असतंय. मग अर्जुन म्हणतो, अगं जाऊ दे ना, तू त्या बाईचं जे काय घडलं ना ते ठीक आहे, तिने जे सांगितलं ते आपल्याला, तो एकदम घाणेरडा भूतकाळ होता, पण त्याचं डोकं जास्त मनावर घेऊ नको. मात्र सायली म्हणते, अजूनही माझं म्हणून मानायला तयार नाही आहे, मला अजूनही असं वाटतं की तो भूतकाळ जो आहे ना तो कुठल्या तर दुसऱ्याच मुलीचा आहे आणि मी लांबून त्या मुलीला बघतोय, मला खरंच खूप वाईट वाटतंय. पण आता मला एक गोष्ट करायची आहे, आता मी सगळ्यांना घराच्यांना हे सांगणार आहे की या दोघांपासून सावध राहा.
अर्जुन म्हणते वेडीस का, कशा सांगते कोणाला? मात्र ती अर्जुन आठवण करून जाते की आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं जे काय आपण ते रहस्य होतं ते घरच्यासमोर कसं आलं तुम्हाला माहिती आहे ना, आणि त्यामुळे घरात काय घडलं तुम्हाला तेही माहिती आहे. त्यामुळे मी आता काही लपवणार नाही, मी सगळ्यांना सांगणार. म्हणून ते काय करते, सगळ्यांना मेसेज करते की पूर्णाच्या रूममध्ये येऊन भेटा, आणि ती अर्जुनला मेसेज करते. आणि मग सगळे एक एक जण पूर्णाच्या रूममध्ये जातात आणि प्रिया हे बघते. प्रियाला कळत नाही हे सगळे अर्जुन म्हणजे सगळे पूर्णाच्या रूममध्ये का जा-, जात आहेत. मग ते काय करते, नेहमीप्रमाणे कान लावून ऐकायला लागते. आतमध्ये आल्यानंतर मात्र प्रताप ते म्हणतात काय गं सायली, काय झालं? मग मात्र सायली त्यांना ठामपणे सांगते की इथून पुढं ना तुम्ही माझ्या आईवडिलांचं काहीही चुकलं त्यांचे गुन्हे पोटात घालू नका, त्यांना जिथे तिथे त्यांची चूक लगेच दाखवून द्या. अस्मिता सुद्धा म्हणते आल्यापासून त्यांना मी बघते त्यांचं खूप काय चुकले, पण मला वाटलं तुझे आईवडील आहेत, तुझे जन्मदाते आहेत, म्हणून मी काही बोलले नाही. मात्र सायली म्हणते नाही नाही, आपल्या घरात जो प्रियाला ना-, न्याय आहे ना तोच त्यांनाच पाहिजे. ते काही चुकले, बोलले, वागले चुकीचं की त्यांना जिथे तिथे बोलायचं. प्रतापला कल्पना ते पटत नसतं. प्रताप म्हणतो अगं ते ज्या परिस्थितीतून आले आहेत ना, मला काही वाटत नाही त्यांचं, ठीक आहे, साहजिक आहे त्यांच्याकरता. मात्र सायली काही ऐकायला तयार नसते. मग पूर्णा म्हणते का गं सायली काही झालंय का? सायली म्हणते मी तुम्हाला सगळं सांगेल पण योग्य वेळ आल्यानंतर, आज तर नाही. आणि ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकणं बाहेर प्रिया घाबरते. ती म्हणते अरे बापरे, म्हणजे आता सायली तिच्या आईवडिलांवर एवढं कठोर होऊ शकते तर मला काय बाहेरच फेकतील ती. ती टेन्शनमध्ये जाते. मग ती टेन्शनमध्ये जाते रूममध्ये. तिथे अश्विन बिचार बसलेला असतो त्याचं काम करत. तो म्हणतो तन्वी मला कॉफी देतेस का? मात्र प्रिया त्याच्यावर चिडते, तुझे काय हात पाय तुटले का, तू हाताने घे. तो म्हणतो अगं मी रोज हाताने घेतो, आज तुला मागतोय. ती म्हणते काय झालं मग, आज पण हाताने घे. त्याला कळतं काय ते बिनसलंय. तो म्हणतो तन्वी काय झालं? ते म्हणते बाहेर ती सायली सुनवते, घरचे सुनवतात, तुला काय रे, तू बस तुझं काम करत, खूप महत्वाचं काम चालू तुझं, असं म्हणत ती पुन्हा बाहेर पडते. मग मित्रांनो होतं काय, सकाळ जेव्हा होते ना अर्जुनला कळतं की आपण फार मोठी चूक केली आहे, आपण या लोखंडे फॅमिलीचं बॅकग्राऊंड चेक नाही केलं. म्हणजे मी एवढा एक्साइट झालो होतो की सायलीच्या वेळी भेटले आणि त्यात मी ही मोठी गोष्ट विसरून गेलो. आणि सायली जे बोलते बोलते ना ते खरंच बरोबर आहे, मी उगाच तिला विरोध करत होतो असं त्याला पटतं. मग सायली आल्यानंतर तो माफी मागतो आणि म्हणतो आता मी यांचं बॅकग्राऊंड चेक करणार. मात्र सायली म्हणते इतके दिवस मी तुम्हाला तेच म्हणत होते, तेव्हा माझी भांडत होतं ना, म्हणून सायली अजूनही चिडून खाली निघून जाते. मग अर्जुनला चैतन्याचा फोन येतो आणि ते दोघे ठरवतात की इन्स्पेक्टर सावंतकडे जायचं. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे उद्याच्या या भागामध्ये आता अर्जुन इन्स्पेक्टर सावंतकडे जातो आणि तिथे त्याला भेटतो सदाशिव लोखंडे, तो पण पोलिसांच्या ताब्यातला. आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता किती लवकर हे लोखंडे फॅमिली सत्य सगळ्यांसमोर येईल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.
पप्पा.